चंदन शेष वारीचा भंडारा व आरबाडी सगुण निर्गुण संगीत स्पर्धा अंढेरा येथे संपन्न. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. लक्ष्मीबाई आरबडी मंडळ अंढेरा यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे चंदनशेष बारीचा भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी ठाणेदार पाटील विनोद वा भाजपा प्रदेश प्रवक्ता सुनील कायंदे, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा योगेश भाऊ जाधव, शिवसेना नेते सविताताई मुंडे, प्रदेश उपाध्यक्ष वंचित बहुजन महिला आघाडी यांनी मंडळासाठी वैयक्तिक बक्षिसे दिली. तर प्राचार्य दिलीप सानप, प्रदीप सानप, तंटामुक्ती अध्यक्ष अंढेरा विनोद चव्हाण, प्रभाकर मुंडे, हरिभाऊ कायंदे, संतोष नागरे, बद्रीनाथ मुंडे, अनंता ताठे, गणेश सानप, जगन्नाथ सानप, संजय काकड, पांडुरंग मुंढे, रामदास वाघ, गजानन सानप, फौजी गजानन मुंडे महाराज, रामकिसन केदार, ज्ञानदेव कुंडलिक सानप, भास्कर वाघ, गणेश भानुदास नागरे, सुभाष गाडे वाघ, राधाकिसन ढाकणे मनसे, सुभाष डोईफोडे, नानाभाऊ आंधळे, माऊली कृषी केंद्र अंढेरा यांनी सगुण निर्गुण संगीत स्पर्धा रामायण शिवलीला अमृत व पोवाडे गवळण यांचे बक्षीस सौजन्य देऊन छत्तीस हजाराचे बक्षिसे दिली. गजानन मुंडे, श्रीराम ढाकणे, अनंता ताठे सह भगवान बाबा गणेश मंडळ यांनी मेहनतीने भंडाऱ्याचे आयोजन व महाप्रसादाचे वितरण केले. आलेल्या पाहुण्यांचा येथेच सत्कार केला व जवळपास चौदा तास संगीत स्पर्धा चालली. जालना बुलढाण्यातील अनेक गावांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. रात्र सांस्कृतिक कला जोपासण्याचे काम करतात. अध्यात्म सगुण निर्गुण शिवलीलामृत नवनाथ रामायण थोर महापुरुषांचे पोवाडे गवळणी म्हणत श्रोत्यांचे मनोरंजन करत. अनेक लोकप्रतिनिधी भावी लोकप्रतिनिधी या कलावंतांना कलावंतांचे मानधन करण्याचे आश्वासन देतात, परंतु त्यासाठी सर्व कलावंतांनी संघटित होऊन नोंदणी केल्यास सोयीस्कर होईल, असे विनोद भाऊ वाघ व योगेश भाऊ जाधव शिवसेना नेते यांनी सांगितले. सैनिक मित्र फाउंडेशन यूट्यूब वर भीमराव चाटे यांनी कार्यक्रमांचे चित्रीकरण लाईव्ह केले. अनेक कलावंतांना मानधन नाही. त्या कलावंतांना सरकारमान्य सैनिक मित्र फाउंडेशन कडून श्रेणी प्राप्त प्रमाणपत्र व कार्यक्रमाचे फोटो दिल्या जातील. त्यासाठी गावगावच्या मंडळांनी संघटन करून कलावंतांच्या ग्रुपमध्ये सामील व्हावे व ठिकठिकाणी आपले सांस्कृतिक कला कौशल्य दाखवावे.